पितृपक्षात इंदिरा एकादशी कसे करावे व्रत ऐका शुभमुहूर्त महात्म्य महत्त्व आणि मान्यता पितृपक्षात येणाऱ्या इंदिरा एकादशीचे व्रताचरण करण्याची सोपी पद्धत आणि काही मान्यता जाणून घेऊया नमस्कार मित्रांनो चातुर्मास सुरू आहे यातील भाद्रपदाचा वद्यपक्ष सुरू आहे पितृपक्षाचा काळ सुरू आहे मराठी वर्षात प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशीचे व्रत केले जाते पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते पितृपक्षातील इंदिरा एकादशीचे व्रत कसे करावे जाणून घेऊया पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांचे श्राद्धापूर्वक स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी केला जातो पितृदोष करून पूर्वजांचे शुभाशीर्वाद मिळवण्यासाठी या पितृपक्ष पंधरवाड्यात श्राद्धविधी केले जातात याच कालावधीत येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त होते या एकादशीचे व्रत करून आपले पुण्य पूर्वजांना दान केले जाते यामुळे त्यांना मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे यंदा शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदिरा एकादशी आहे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी एकादशी तिथी समाप्त होत आहे वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशीदिनी भगवान श्री विष्णूचे पूजन केले जाते महाभारतात उल्लेख श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले महात्म्य आपले पुण्य पूर्वजांना दान करून त्यांच्या मोक्षप्राप्तीचा मार्ग प्रशस्त आणि सुकर व्हावा यासाठी हे व्रत केले जाते अशी मान्यता आहे महाभारतात या एकादशीला उल्लेख असल्याचे सांगितले जाते प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी या व्रताबाबत आणि त्यांच्या महत्त्वासंदर्भात धर्मराज युधिष्ठिराला सांगितले होते अशी मान्यता आहे या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून पितृलोकातून मुक्तता मिळते असे मानले जाते या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातील अनन्वित यातना भोगाव्या लागत नाही तर पितृपक्ष पंधरवाड्यात येणाऱ्या या इंदिरा एकादशीला पृथ्वी तलावावर वारसांनी केलेलं पुण्य पूर्वजांच्या नावे दान करावे या पुण्यदानामुळे पूर्वज नरलोकातून स्वर्गलोकात जातात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते इंदिरा एकादशीचे व्रतपूजन कसे करावे इंदिरा एकादशी व्रताच्या पूजन विधीबाबत पद्मपुराणात उल्लेख आढळतो हे व्रत मनापासून आचरावे असे सांगितले जाते इंदिरा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म ओरकून घ्यावीत इंदिरा एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा पूर्वजांचे स्मरण करून श्री विष्णूचे आवाहन करावे श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी यानंतर गंगाजल फुले गंध अक्षता अर्पण करावे श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतपूजनात याचा प्रामुख्याने वापर करावा धूप दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूची आरती करावी मनापासून नमस्कार करावा शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे यथाशक्ती दान करावे यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करावा श्री विष्णूंकडे पूर्वजांसाठी प्रार्थना करावी इंदिरा एकादशीचे व्रत करताना या गोष्टी करू नका इंदिरा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते या व्रताचरण काळात मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये व्रतदिनी सात्विक आहार घ्यावा शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नानाधिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री क्षमा क्षमायाचना करावी दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा इंदिरा एकादशीचे व्रत पितृपक्षात येते त्याचा उपवास विशेषतः एखाद्याच्या मृत पूर्वजांच्या पूर्वजांच्या उद्धारासाठी केला जातो असे म्हटले जाते म्हणून इंदिरा एकादशीला इतर एकादशीच्या उपवासात विशेष स्थान आहे या एकादशीचे व्रताचे पारणे द्वादशीच्या दिवशी केले जाते इंदिरा एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी सूर्यास्तपूर्वी अन्न घ्यावे एकादशीच्या दिवशी वरचे वळ फराळ न करता ठराविक वेळी फलहार करावा दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपास सोडावा असे सांगितले जाते तर मित्रांनो तुम्ही पण जर तुमच्या पूर्वजांच्या मोक्षासाठी जर तुम्ही ही एकादशी जर करू शकत असाल तर नक्की करा तर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद